नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मित्रांनो, मी Hanu Jawale. मित्रांनो, आज व्हिडिओ बनवायचं कारण काय माहिती का मित्रांनो, आज बऱ्याच दिवसातनं मी आलो आहे ट्रकवर बरं का. म्हणजे हे बघा, हे ट्रक आहे, आपला एक जोडीदार आहे, त्याची ट्रक आहे, त्याची गाडी घेऊन आलो आहे मी इकडं गॅरेजला. तर गॅरेजला मित्रांनो काय माहिती का, हाफ ग्रीसिंग वगैरे करायचे, तर तो काय म्हणला गाडी घेऊन जा. आता इथून पुढे ह्याच गाडीवर काम करणार आहे, म्हणजे ही किंवा दुसरी गाडी आहे. तर आलो आहे आता, ग्रे आपलं हे चालू आहे, हाफ ग्रीसिंग वगैरे चालू आहे. तर मित्रांनो हे बघा, हे जे दुकान आहे ना, इथं आपलं बघा हे नाका आहे बरं का. इथं म्हणजे इथून बायपास आहे बीडच्या अलीकडं एक इथं फाईव्ह जीचं नाही का, हे इथं बघा दिसतं का इथं फाईव्ह जीचं, हे इथं इथं एक दुकान आहे, इथं दुकान आहे, ते गॅरेज आहे. तर भरपूर असे अनुभवी आपले फिटर आहेत, तर त्यांच्याकडे गाडी आणली. इथून पुढं चालले रोज व्हिडिओ बनवायच्या, लॉंग व्हिडिओ, कमीत कमी लय नाही तर पाच सहा मिनिटाचे तरी नाही का. तर बघू, नवीन असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशन ऑल पे सेट करा. तर चला भेटू आपण, दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो बघा इथं काय केलं माहिती का, ह्या साईडला इकडले चाक काढले बरं का. आता हे इकडनं पण चाक काढले आणि पलीकडलं पण काढले दोन्ही साईडनी. हे बघा इथं चाक दिसलं का, तर थांबा एक मिनिट. हे बघा पूर्ण सगळं एकदम हेच आहे. तर हे आपले हे फिटर आहे इथं एकदम म्हणजे अनुभवी आपले, एकदम मस्त काम बिम करतात बरं का. कधी पण तुम्ही गाड्या भरपूर असतील इकडं. आता मी तर फर्स्ट टाइमच आलोय, पण आपलं जोडीदार आहे का त्यांनी नाही का त्यांनी सांगितलं गाड्या बिड्या भरपूर लागल्या तिथं. थांबा एक मिनिट, मला दाखवतो. हे बघा ही गाडी आहे ते आपल्या जोडीदाराची. तर बघू मित्रांनो, म्हणजे बराच वेळ झाला आलेलो मी, पण जरा थोडं चार्जिंग कमी असल्यामुळे शूट केलं नाही. तर किती वेळ काम जातंय काय नाही नाही का ते तुम्हाला सगळं दाखवतो. आणि हे बघा एकदम जस्ट नाही का आपलं हवे आहे का, हवे हवेला चिटकूनच गॅरेज आहे हे. हा बाईक मिनिट तुम्हाला दाखवतो. आणि हे फिटर आहे इथं भरपूर असे गाड्या लागले मित्रांनो, कारण की काम तसं आहे, कामाची क्वालिटी आहे, त्याच्यामुळे गाड्या एवढ्या थांबलेल्या आहेत इथं. दिसतं का? बघू आता इथून पुढं काय विषय माहिती का, अं, ते म्हणतोय आता गाडीचं काम बिम झाल्याच्या नंतर ह्याला जा नाही का कुठं, जालन्याला. इथं बघा हे समोरच म्हणजे हवे, हा हा हवे समोरच आहे, हवेला चिटकूनच आहे. तर मित्रांनो एक मिनिट थांबा, त्यांनी बोलवलंय काय म्हणते बघतो बरं का. थांबा एक मिनिट जरा, काय म्हणते बघतो थांबा.
इसका ना बोलते.
थांबा एक मिनिट.
इसका लो इसका.
हे देखो भाई.
इसकी भी आईडी बोलो, आईडी इसको भी फॉलो करो, लाइक करो, सपोर्ट
हाँ
मैं करता नहीं फॉलो तुम्हारा.
करो गाइस. क्या क्या बोलते तो हाँ आईडी है ना उसकी.
हाय का I D?
नहीं नहीं नहीं.
देखो भाई ये लाइनर मार रहे हैं हमारे फिटर, ऊपर देखो.
बस आफ्ताब आफ्ताब आयशर आयशर तीस पंधरा बस ना जाओ ना.
हाँ नाम बोलो ना, कौन से गाड़ी का लाइनर है वो? मॉडल?
मित्रांनो जरा लाजतोय बरं का तो, जरा थोडं नाही का अं, ते सांगत होते ते लायनर वगैरे मारतोय. तर अं, हेच मित्र, तुझ्या आय डीचं नाव काय फेसबुकचे, आपले सॉरी इंस्टाची?
आफ्ताब शेख.
मित्रांनो इंस्टाला त्याची I D आहे आणि आपली माझी आपली पण आय डीला फॉलो करा. ते भावाची बी I D आहे. मी मी आपलं एक आपला फोटो देतो, स्क्रीनशॉट देतो. तर व्हिडिओ कशी वाटले कमेंटमध्ये सांगा. चला व्हिडिओ दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो thank you.